नमस्कार मित्रांनो, Good Life चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत. आज आपल्यासाठी नवीन विषय घेऊन आलो आहे. उन्हाळ्यामध्ये आपल्या त्वचेचं रक्षण कसं करावं, आपल्या त्वचावरती एक काळवंडलेपणा येतो तो कसा घालवावा, याकरता आयुर्वेद हे महत्त्वाचं साधन आहे. चला तर मग याच्या साह्यानं आपण आपली चेहरा, आपण आपला त्वचा गोरी कशी बनवावी हा पाहणार आहोत. तर सर्वप्रथम आपल्याला दिसत आहे ही कोरफड. मी एक कोरफडीचा तुकडा, याचा गर यावरती आहे. हा गर मी दोन भाग करून काढलेला आहे. यावरती आपल्याला तांदळाचं पीठ टाकायचे आणि याच्या साह्यानं आपली चेहऱ्यावरती स्क्रब करायचं आहे. यामुळे आपल्या चेहऱ्यावर जे डे डेड सेल्स असतील ते डेड सेल्स पूर्णतः नाहीसे होण्यास मदत होणार आहे. पाच ते दहा मिनिटं याच्या साह्यानं आपण मालिश करू शकता आणि त्यामुळे आपला चेहरा मुलायम कोमल होण्यास निश्चितपणे मदत होईल. उन्हाळ्यामध्ये मित्रांनो खूप ऊन असतं, प्रखर उष्णतेमुळं आपली त्वचा काळी पडते, टॅन येतात. मग अशा वेळेला निसर्गाने आपल्याला दिलेली त्वचा सुद्धा काळवंडते. काहींना वाटत असेल की बाबा निसर्गानेच गोरेपणा दिलेला असतो, यात बदल होऊ शकत नाही, परंतु दिलेला हा चेहरा, हा गोरेपणा टिकवण्यासाठी सुद्धा काही आयर्वेदिक उपाय करावे लागतात, म्हणून आपली ही त्वचा टिकते. पाच मिनिटं स्क्रब केल्यानंतर याला थोडंसं सुकू द्या आणि सुकल्याच्या नंतर याला धुवून स्वच्छ थंड पाण्याने याला धुवून घ्या आपल्या चेहऱ्याला. यामुळे आपला चेहरा मुलायम कोमल होण्यास मदत होईल. यानंतरची पुढची स्टेप आहे आपली, पाच मिनिटं जेव्हा आपले स्क्रब करून होतील त्यानंतरची पुढची स्टेप आहे याला टोनर. आपल्या त्वचेसाठी टोनर बनवायचा आहे कोरफडीच्या साह्यानं. कोरफडीचा गर एका वाटीमध्ये आपल्याला घ्यायचा आहे. तर ती पुढची स्टेप आपण पाहणार आहोत. एक पाच मिनिटं झाल्यानंतर याला धुवून घ्या आणि मग त्यावरती आपल्याला टोनर लावायचा आहे. मग चला तर टोनर बनवूया आपण. यानंतर आपल्याला टोनर बनवायचा आहे. मी हात धुवून आलेलो आहे आणि टोनरसाठी आपल्याला लागणार आहे ॲलोवेरा म्हणजेच कोरफड. मी जी की एक पान दोन चमचे जवळपास आपल्याला कोरफडीचा गर मी काढलेला आहे याच्यामध्ये, आणि यामध्ये आपल्याला मिसळायचा आहे दोन चमचे गुलाबजल. हे आपल्या चेहऱ्यासाठी टोनर म्हणून काम करणार आहे. आपला गुलाबजल हे चेहरा मुलायम कोमल ठेवण्यास खूप मदत करतं, म्हणून याचं टोनर तुम्ही आठवड्याभरासाठी सुद्धा हे बनवून ठेवू शकता. मी दोन दिवसासाठी किंवा तीन दिवसासाठी बनवण्यास बनवलेलं आहे हे. तर हे एक आता आपल्याला एकत्र करून घ्यायचे, मिक्स करून घ्यायचे.
आपण पाहताय हे आपलं टोनर तयार झालंय. हे आपल्या हाताने किंवा कापसाच्या कॉटन बॉलच्या साह्यानं तुम्ही हे आपल्या चेहऱ्यावरती लावू शकता. दोन ते तीन मिनटं हे आपल्या चेहऱ्याला लावा आणि याला सुकू द्या. यामुळे आपली त्वचा कोमल मुलायम होण्यास मदत होते. आपल्या चेहऱ्यावरती आलेले पिंपल्स, काळे डाग आणि टॅनसुद्धा कमी होण्यास हा उपाय खूप फायदेशीर ठरतो. याचा उपयोग करून आपण आपली त्वचाचं रक्षण करू शकतो. याच्यापासून कुठलाही साईड इफेक्ट नाही. कोरफड ही थंड असते. त्याचबरोबर गुलाबजल आपल्या त्वचेला मुलायम कोमल ठेवण्यास मदत करतं. असा हा साधा उपाय उन्हाळ्यामध्ये आपल्या त्वचेचं रक्षण करणारा. याला सुकू द्या. दोन ते तीन मिनटं आपण मसाज केलेली आहे आपल्या त्वचेची. यानंतर याला पाच ते दहा मिनटं सुकल्यानंतर थंड पाण्याने याला धुवून काढा. आणि आपली तिसरी स्टेप आहे फेस पॅक बनवायचा आहे आपल्याला. या तीन स्टेपच्या साह्यानं आपल्या त्वचेवरता आलेला सर्व समस्या पूर्णतः दूर होणार आहेत. मग आपली तिसरी टेप आहे फेस पॅक तयार करायचा आहे. चला तर मग आता आपण फेस पॅक बनवूया. चला तर मग आपण फेस पॅक बनवूया. तर आपल्याला लागणार आहे मुलतानी माती, जी की आपलं फेस पॅक बनवण्यासाठी खूप फायद्याची अशी. यासाठी आपल्याला लागणार आहे एक चमचा मुलतानी माती, जी आपण आपली शेवटची स्टेप खूप फायद्याची, याच्या सहाय्यानं आपण एक चमचा मुलतानी माती घेतली आहे. यामध्ये आपल्याला ॲड करायचा आहे एक चमचा ॲलोवेरा जेल. तुम्ही कोरफडीचा जेल पण ताजा काढलेला घेऊ शकता, परंतु हाही चालेल, काहीच अडचण नाही. एक चमचा ॲलोवेरा जेल. यामध्ये आपल्याला ॲड करायचा आहे एक चमचा लिंबाचा रस. आपल्या चेहऱ्यावरचे डेड सेल्स काढून टाकायचं काम हा लिंबाचा रस करतो, म्हणून लिंबाचा रस खूप फायद्याचा ठरतो. त्याचबरोबर ॲलोवेरा जेल ही आपल्या चेहऱ्यासाठी खूप फायद्याची आहे. याच्या साह्यानं आपण आपल्या चेहऱ्यावरचे पिंपल्स, काळे डाग, टॅन घालवण्यासाठी खूप फायद्याचा ठरतो. असा हा साधा परंतु प्रभावी उपाय करून आपण आपल्या त्वचेचं रक्षण करू शकतो. याच्यापासून कुठलाही साईड इफेक्ट नाही. तुम्ही हा प्रयोग करत असता.
मुलतानी माती प्रत्येक फेसपॅकसाठी वापरली जाते आणि मुलतानी मातीचा विशेष गुणधर्म असा आहे की याच्या साह्यानं ऑइली त्वचा असेल तर ती पूर्णतः बरी होते. ऑइली त्वचा असलेल्या व्यक्तींसाठी मुलतानी माती खूप फायद्याची आहे. हा आपला फेसपॅक तयार झाला आहे. आता शेवटचा तिसरा टप्पा आपला स्टेप म्हणजे आपला हा फेसपॅक आपल्या चेहऱ्यावरती लावून दहा ते पंधरा मिनटं याला सुकू द्या आणि सुकल्याच्या नंतर आपला चेहरा धुवून काढा. तुम्हाला नक्की फरक जाणवेल. आठवड्यातनं तीन वेळेस हा प्रयोग करा. उन्हाळ्यामध्ये आपल्या त्वचेला संरक्षण द्या, आपल्या त्वचेचं संरक्षण करा आणि आपली त्वचा गोरी बनवा. मित्रांनो, साधा उपाय आहे, यापासून तुम्हाला कुठलाही साईड इफेक्ट नाही. घरी हा प्रयोग करा. मुलतानी माती वापरली जाते, लिंबू वापरतो, कोरफडही वापरतो. कोरफडीचे गुणधर्मही माहिती आहेत आपल्याला. आपल्या केसांसाठी सुद्धा कोरफड खूप फायद्याची आहे, पित्तासाठीही खूप कोरफड फायद्याची आहे आणि आपल्या त्वचेसाठी सर सुद्धा खूप खूप महत्त्वाची आहे. असा हा साधा उपाय करून आपण आपली त्वचेचं रक्षण करू शकता. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.